मंगल देशा, पवित्र देशा, राखट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, असं थोर वर्णन केलेला आपला भारत देश. आणि या देशाला राखट आणि कणखर बनवण्यासाठी ज्या शूरवीरांनी रक्त सांडलं, रक्ताचं पाणी केलं, तो आजचा दिवस. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला सर्वांना माहित आहे, जो वीर भारतीयांतला पहिला भारतीय चंद्रावरती गेला होता, त्याचे नाव राकेश शर्मा. राकेश शर्मा जेव्हा चंद्रावरून माघारी आले, तेव्हा त्यांची भेट इंदिरा गांधीशी झाली. इंदिरा गांधींनी राकेश शर्माला एक प्रश्न विचारला, राकेशजी, तुम्ही चंद्रावरती गेला होता, तुम्ही जगातले सर्व देश बघितले, सर्व देश निरनिराळे दिसले, मग आपला भारत देश कसा दिसला? तेव्हा राकेश शर्माने एक असं उत्तर दिलं, एक असं उत्तर दिलं की सर्वांचं मन भरून आलं. राकेश शर्मा म्हटले, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. अरे आहे, आहे सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. तुम्ही एक उदाहरण घ्या, साधं कोरं पान. ते कोरं पान जोपर्यंत सुंदर दिसत नाही, तोपर्यंत एक कलाकार त्याच्यावरती रंगून चित्र काढत नाही. अरे, आपला भारत देश तर वीराच्या रक्ताने रंगला होता, रक्ताच्या थेंबा थेंबाने रंगला होता. मग असणारच ना, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या वीरांनी गोळ्यांची होळी खेळली, गोळ्यांची दिवाळी खेळली होती आणि रक्ताची होळी खेळली होती. तेव्हा त्यांनी फक्त एकच स्वप्न बघितलं होतं की आपला आजचा भारत ही वेळ कधीच येऊन देणार नाही, आपला आजचा भारत ही वेळ कधीच येऊन देणार नाही. मला तुम्हाला एक कथा सांगावीशी वाटते. एक योद्धा तो भविष्यवाणीकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, हा बघा माझा हात आणि बघून सांगा की मी युद्ध जिंकू शकेल का नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले, नाही, तू एकही युद्ध जिंकू शकणार नाही. तो योद्धा तडतडून उठला आणि म्हणाला, का नाही जिंकू शकत? तेव्हा गुरुजी म्हणाले, तुझ्या हातावर एक अशी रेष हवी होती, ती रेष तुझ्या हातावरती नाहीये, तू एकही युद्ध जिंकू शकणार नाही. तेव्हा त्या योद्ध्याने काय केलं माहितीये? हातात खंजीर घेतला आणि खंजिराने स्वतःच्या हातावर रेष ओढली आणि म्हणाला, गुरुजी, आता तरी आली का रेष? आणि त्या योद्ध्याने संपूर्ण जग जिंकलं. त्याचे नाव अलेक्झांडर. त्याच्यासाठी एक कविता. ते इतिहासकार ज्याने नाही रेष नशिबाने हातावर, ते इतिहासकार ज्याने नाही रेष नशिबाने हातावर, म्हणून तलवारीने ओढून इतिहास रचला, म्हणून तलवारीने ओढून इतिहास रचला. आणि आजचे वीर, आणि आजचे वीर हा मेसेज 10 ग्रुपमध्ये पाठवा आणि काहीतरी चांगली होण्याची अपेक्षा ठेवून बसला आणि म्हणे माझा भारत स्वतंत्र झाला, आणि म्हणे माझा भारत स्वतंत्र झाला. आजचा युवा वर्ग आणि स्त्रिया ही भारताची शान आहे. त्यासाठी मला तुम्हाला एक कथा सांगावीशी वाटते. एक चिमुरडी, अवघी 15 वर्षांची होती ती, रस्त्यातून जात होती. काही नराधमांनी तिला ओढलं, तिचे हात तोडले, पाय तोडले, मान 180 डिग्रीमध्ये वळून तिचा जीव घेतला आणि ओरडू नये म्हणून तिच्या तोंडात रुमाल टाकला. वा, कोणत्या राज्यात राहत आहोत आपण? महाराष्ट्रात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात. अशा राज्यात चुकून कोणी स्त्रीकडे वाईट नजरेने जरी बघितलं ना तर त्याचा शिरच्छेद केला जायचा. आणि आज त्याच राज्यात कोपर्डीमध्ये तिची आत्मा न्यायाची भीक मागते. त्या चिमुरडीसाठी एक कविता. तिची आत्मा कोपर्डीमध्ये मागते न्यायाची भीक, तिच्या वेदनेने संपूर्ण भारत घडला, तिच्या वेदनेने संपूर्ण भारत घडला. अरे, अजूनही या नराधमाच्या पापाचा घडा अजूनही नाही का भरला? या नराधमाच्या पापाचा घडा अजूनही नाही का भरला? तो दुसऱ्या शिकारीच्या शोधात बसला आणि म्हणे माझा भारत स्वातंत्र्य झाला, आणि म्हणे माझा भारत स्वातंत्र्य झाला. आजच्या पोरांच्या मनात हे नसतं की मला महाराजांसारखं घडायचंय, मला बाबासाहेबांसारखं घडायचंय, मला ज्योतिबांसारखं घडायचंय, मला बाबासाहेबांसारखं घडायचंय. त्यांच्या मनात फक्त एकच एकच असतं, आपल्या गावची जत्रा येते, आपल्या गावच्या जत्रेमध्ये फक्त गौतमी पाटीलच नाचली पाहिजे, हे असतं आजच्या पोरांच्या मनात. अरे आजच्या मावळ्यांना हे नकोय रे, तुमच्या मनात फक्त एकच असलं पाहिजे, मला महाराजांसारखं घडायचंय, मला बाबासाहेबांसारखं घडायचंय, मला ज्योतिबांसारखं घडायचंय. तुमच्यासाठी एक कविता, एक कथा सांगावीशी वाटते छोट्या भगतांची. छोटे भगत फक्त अवघ्या 8 वर्षांचे होते. असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. ते छोटे भगत अंगणात खेळत होते तेव्हा त्यांचे लक्ष अचानक स्वतःच्या काकाच्या हाताच्या बंदुकीकडे गेलं. तेव्हा छोट्या भगतांनी विचारलं, काका हे काय आहे? तेव्हा काकांना इतकं आश्चर्य वाटलं की याला आता काय सांगावं. तेव्हा काकांनी उत्तर दिलं, भगत ही बंदूक आहे, याच बंदुकीने आपण इंग्रजांना हिंदुस्थानाच्या बाहेर घालवणार आहे. तेव्हा या चार दोन वाक्याचा त्या भगतच्या मनावरती इतका परिणाम झाला, तो एकाच विचाराने सर्वत्र वावरू लागला. एके दिवशी तो भगत आणि त्याचे काका शेतात गेले होते. काका शेतात आंब्याची शेती करत होते. तेव्हा भगतांनी विचारलं, काका हे तुम्ही काय करत आहात? तेव्हा काका म्हणाले, भगत मी आंब्याची शेती करतोय, हेच आंबे मोठे होऊन याला खूप सारे आंबे लागतील आणि हे सगळे आंबे आपण मिळून खाऊ. तेव्हा भगत इतक्या जोरात पळाला आणि घरी जाऊन काकांची बंदूक घेऊन आला आणि पटापट खड्डे खांदू लागला. आता प्रश्न पडतो ना, हा भगत इतक्या पटापट खड्डे का खांदत असेल? तेव्हा काकांनी विचारलं, भगत हे तू काय करतो आहेस? तेव्हा भगतसिंगांनी उत्तर दिलं, काका तुम्हीच तर म्हणाला की आंबे लावल्यावर आंब्याच्या झाडांना खूप सारे आंबे येणार आहेत आणि ते सगळं वाटून आपण खाणार आहोत. मग तुमची बंदूक जर या खड्ड्यामध्ये लावली तर या झाडांना किती बंदुका येतील आणि त्या सगळ्या वाटून आपण भारताच्या बाहेर इंग्रजांना हाकलून देऊ. अवघ्या 8 वर्षांच्या भगत सिंगामध्ये स्वातंत्र्याची भाष्य करण्याची हिंमत असेल तर आपल्या आजच्या युवा वर्गामध्ये ही हिंमत का नसावी बरं? सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, हाताच्या नशिबाच्या रेषेवरती विश्वास न ठेवता आजचा युवा वर्ग स्वतःचं भविष्य स्वतःच्या हाताने लिहून स्वतः घडवू शकतो. भगतसिंग फक्त 21 वर्ष जगले होते, परंतु त्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले, फासावर चढले, फासावर चढले. एवढे बोलून मी भाषण संपवते. जय हिंद.
ठीक आहे, धन्यवाद.